नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील ग्रामीण मार्ग 177 रांगोळी पाणंद काँक्रिटीकरण केलेला रस्ता 3 महिन्याच्या आत उखडला गेला आहे. दर्जाहीन काम झाल्यामुळे संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांच्यातून होत आहे. गावातील ग्रामीण मार्ग 177 रांगोळी पाणंद रस्ता आखाताई वडर घर ते मधुकर पवार घर या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. सदरचा रस्ता हा देवाची पालखी मार्ग असल्याने रस्ता होणे अतिशय गरजेचे होते. त्यामुळे ही बाब गांभीर्याने घेत खासदार धैर्यशील माने यांनी विशेष प्रयत्न करून या रस्त्यासाठी अंदाजे 48 लाख रुपये मंजूर करून दिले होते. संबंधित रस्ता 3 महिन्यापूर्वी करून याचे लोकार्पण ही झाल्याने नागरिकांच्यातून समाधान व्यक्त करण्यात आले होते. पण समाधान तात्पुरते ठरले. रस्ता करून अजून 3 महिनेही झाले नाही तोपर्यंत या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. संबंधित ठेकेदाराने मलई खाण्याच्या नादात रस्त्याचे काम दर्जाहीन केले असल्याने नागरिकांच्यातून प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या रस्त्याचा दर्जा जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी ऑफिसमध्ये बसूनच ठरवला की काय, असा प्रश्न नागरिकांच्यातून विचारला जात आहे. तर औद्योगिक वसाहतीकडे जाणारा रस्ता गेल्या 3 महिन्यांपासून अर्धवट अवस्थेत असल्याने येथे येणाऱ्या जाणाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी नागरिकांच्यातून मोठ्या प्रमाणात होत आहे. SB Marathi न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
मी अभिजित बालबर, पट्टणकोडोलीचा नागरिक, शिवसेना युवासेना प्रमुख म्हणून काम करतो. आणि आज असं निदर्शन आले पट्टण गावामध्ये की जो पालखी मार्ग नवीन झाला आहे, 2-3 महिने झालं हा मार्ग होऊन आणि 2-3 महिन्यानंतर लगेच हा रस्ता उकडायचा झाला आहे, हे जे खडी दिसत आहे. तर यासाठी संबंधित ठेकेदारावरती ह्या कामाच्या निष्ठुर दर्जाबद्दल योग्य ती कडक कारवाई झाल्या पाहिजे आणि सदर डिपार्टमेंट कोण आहे त्या डिपार्टमेंटने याची दखल घ्यावी, अन्यथा शिवसेना युवासेना यांच्याकडून उग्र आंदोलन छेडण्यात येणार.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.